आरगमध्ये 21 वर्षीय तरुणाचा खून, दोन अल्पवयीन मित्र ताब्यात. आरग येथील 21 वर्षीय तरुणाचा खून झाल्याची खळबळजनक घटना उघडकीस आली. सुजय बाजीराव पाटील, वयवर्ष 21, राहणार आरग, याचा त्याच्याच दोन मित्रांनी डोक्यात दगड घालून निर्घृण खून केल्याचे प्राथमिक तपासात स्पष्ट झाले आहे. शनिवारी सुजय पाटील हा आपल्या मित्रांसह रवी वाघमारे, वयवर्ष 17, आणि सूरज लांडगे, वयवर्ष 17, दोघेही राहणार आरग, काही कामानिमित्त बेळंकी येथे गेला होता. तेथून परतताना आरग पाझर तलावाशेजारी असणाऱ्या एका मंदिर परिसरात अज्ञात कारणाने त्याच्या डोक्यात दगड घालून हत्या करण्यात आली. नंतर मृतदेह विवस्त्र अवस्थेत पाझर तलावात फेकण्यात आला. रविवारी सायंकाळी ही घटना उघडकीस आली. मिरज ग्रामीण पोलिसांनी तातडीने कारवाई करत संशयित दोन्ही अल्पवयीन आरोपींना ताब्यात घेतले असून त्यांच्याकडून कसून चौकशी सुरू आहे. घटनास्थळी पंचनामा करून अधिक तपास मिरज ग्रामीण पोलीस करत आहेत.